पावसासंदर्भात सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. आता 16 जिल्ह्यात पाऊस होणार कायमचा बंद. पाऊस घेणार प्रचंड मोठी विश्रांती. सूर्यदर्शनासोबत एक सगळ्यात मोठं संकट संपूर्ण राज्यावर येणार. 16 जिल्ह्यात पाऊस बंद होणार आणि त्यासोबत सगळ्यात मोठं संकट राज्यावर येणार. हवामान विभागाची सगळ्यात भयानक अर्जंट सूचना 16 जिल्ह्यांसाठी आलेली आहे. 16 जिल्ह्यामध्ये पाऊस मोठी विश्रांती घेणार. एक तारीख देखील जाहीर करण्यात आलेली आहे की या तारखेपासून या तारखेपर्यंत पाऊस बंद होणार आणि पुन्हा तो केव्हा सुरू होणार, अशा तारखांची एक नवीन यादी आलेली आहे, ज्यामध्ये विशेष करून 16 जिल्ह्यांमध्ये एक भयंकर मोठं संकट येणार आहे, जिथे पावसाची परिस्थिती अतिशय बिकट होईलच, पण त्याबरोबर एक सर्वात मोठं संकट येणार आहे. राज्यभरात पाऊस बंद होणार असला तरी 16 जिल्ह्यावर एक सगळ्यात मोठं संकट येणार आहे. त्यामुळे 16 जिल्ह्यांची वेगळी यादी हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या सूचनेनुसार राज्यात तब्बल 16 जिल्ह्यामध्ये पाऊस पूर्णपणे थांबणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत चिंतेची बाब आहे. ज्यांनी नुकतीच पेरणी केली त्यांच्या पिकांचं भवितव्य काय आणि कोणतं ते मोठं संकट आहे की ज्यामुळे 16 जिल्ह्यांना आता सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. कोणती ती तारीख आहे की ज्यानंतर पाऊस पुन्हा परतणार आहे, म्हणजेच पाऊस विश्रांतीनंतर केव्हा सुरू होणार आहे, कोणते ते 16 जिल्हे आहेत जिथे पावसाची परिस्थिती बिकट होईल आणि पाऊस थांबल्यानंतर म्हणजे सूर्यदर्शन आता होतंय त्यानंतर कोणतं असं भयानक संकट आहे, काय नवीन अंदाज हवामान विभागाकडून आलाय, चला जाणून घेऊयात या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं. सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात अचानक ही परिस्थिती का निर्माण झाली. हवामान तज्ज्ञाच्या मते अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात एकाच वेळी दोन वेगवेगळ्या हवामान प्रणाली तयार झाल्या आहेत. भारताच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडतंय की दोन्ही समुद्रामध्ये दोन विरुद्ध दिशेच्या हवामान प्रणाली तयार झाल्या. यामुळे वाऱ्याची दिशा विभागली गेली. पूर्वी कसं व्हायचं, दोन्हीकडे पोषक वातावरण निर्माण व्हायचं, ज्यामुळे अरबी समुद्राकडून बंगालच्या उपसागराकडे एक पट्टा तयार व्हायचा किंवा हवेचा एक वेग तयार होता आणि त्या वेगामधून एक ढगाची परिस्थिती निर्माण व्हायची, कमी दाब निर्माण व्हायचा आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यात पाऊस पडायचा. पण आता वाऱ्याची दिशा विभागली गेली आहे. काही वाऱ्यांचे प्रवाह राज्याच्या एका बाजूला मुसळधार पाऊस काही ठिकाणी दिला, पण दुसरा प्रवाह पूर्णपणे कोरडा आहे. त्यामुळे राज्याच्या मोठ्या भूभागावरून हे कोरडे वारे वाहणार आहेत आणि ज्यामुळे 16 जिल्ह्यांना सगळ्यात मोठं भयंकर संकटाचा सामना करावा लागणार आहे. महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती विचित्र निर्माण होत आहे व संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळीकडे सारखी परिस्थिती नसणार आहे. काही ठिकाणी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण होईल, तर अनेक जिल्हे कोरडे थाक पडणार आहे. 16 जिल्ह्यांना कोरडे थाक पडण्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलंय, कारण की काही शेतकऱ्यांनी पिकं पेरली आहेत, आता ती पिकं माना टाकू लागतील की काय याची चिंता सतवत आहे. पाऊस तर बंद होणार, पण एक मोठं संकट देखील येणार आहे. ही अतिशय धक्कादायक बातमी समोर आली. मग हे संकट कोणतं आहे? पिकाच्या वाढीच्या काळात पाण्याची टंचाई निर्माण झाल्यामुळे काय होणार आहे? तर हे संकट नेमकं काय असेल? 16 जिल्ह्यामध्ये पाऊस थांबणार आहे, जिथे जमिनीतील ओलावा झपाट्याने कमी होणार आहे.
सोयाबीन, कापूस, तूर, मका यासारखी पिकं मानं टाकू लागतील, पिकांची वाढ खुंटेल, ती पिवळी पडू लागतील आणि जर हा पावसाचा खंड जास्त काळ टिकला तर दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढू शकतं. मग हा धोक्याचा इशारा समजून घेणं गरजेचं आहे. आता सूर्यदर्शन होणार, प्रचंड उकाडा वाढणार, उष्णता वाढणार आहे, पण विश्रांती ज्यावेळेस पाऊस घेणार आहे तर तेव्हा तो पुन्हा केव्हा सुरू होणार? हवामान विभागाचा नवीन काय अंदाज आला आणि कोणतं ते संकट आहे की ज्याची काळजी प्रत्येक शेतकऱ्याला आता पडलेली आहे. हवामान विभागाचा नवीन अंदाज आलेला आहे, ज्यामध्ये आज किंवा उद्यापासूनच राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होणार आहे. कोकण आणि विदर्भातील काही भाग वगळता उर्वरित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण लक्षणीयरित्या घटणार आहे. आता पावसात खंड पडणार, पाऊस विश्रांती घेणार, वरुण राजा सुट्टीवर जाणार अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही ऐकल्या होत्या. पण त्यासोबत आलेले हे नवीन संकट ज्याची माहिती बऱ्याचशा शेतकऱ्यांना नाहीये. 16 जिल्ह्यांची परत वेगळी यादी आली. 12 जुलै, 13 जुलै, 14 जुलैपासून नेमकं कशा कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलणार आहे याचा डिटेल अंदाज आलेला आहे. 12 जुलैचा अंदाज, 13 जुलै, 14, 15 जुलै, 16 जुलै असा तब्बल 28 जुलैपर्यंतचा अंदाज आलेला आहे. आणि पाऊस पुन्हा केव्हा सुरू होणार याची तारीख आलेली आहे. भयंकर संकट नेमकं काय आहे? विश्रांती ज्यावेळेस पाऊस घेत आहे तर तो पुन्हा केव्हा सुरू होणार? हवामान विभागाचा नवीन काय अंदाज आला आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळं वातावरण असणार आहे, तर जिल्ह्यांवाईज वातावरणाची देखील एक विशेष यादी आलेली आहे. आता सगळ्यात आधी 12 जुलै रोजी जर आपण बघायला गेलं तर बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल, म्हणजे आजपासूनच कोकण आणि विदर्भातला काही भाग वगळता उर्वरित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण लक्षणीय घटणार आहे. 13 जुलै, 14 जुलै रोजी हीच परिस्थिती कायम राहील. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आकाश निरभ्र राहील, कोरडे वारे वाहतील आणि याच काळात फक्त तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. पण शेतीसाठी असणारा दमदार पाऊस पूर्णपणे गायब असेल. 13 आणि 14 जुलै रोजी तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे, पण हलक्या सरी पडणार आहेत किंवा अतिशय तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि हा धोक्याचा काळ आहे जेव्हा संकट गडद व्हायला सुरुवात होईल. पाऊस बंद होणार पण एक मोठं संकट येणार आहे. आता ही गोष्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचे 2 दिवस म्हणजे 15 जुलै, 16 जुलै तर हे कोरडं हवामान आहे तर याची व्याप्ती वाढणार आहे आणि याची व्याप्ती इतकी वाढेल की कोकणापासून सुरू झालेला त्याचा जोर आहे कोरड्या वाऱ्यांचा, जो हळूहळू पाऊस मागे लोटत सरकणार आहे. म्हणजे पाऊस जो अरबी समुद्राकडून सुरू झालाय तो हळूहळू लोटत बंगालच्या उपसागराकडे नेणार आहे. म्हणजे कोकण किनारपट्टी, त्यानंतर मुंबई, नाशिक, पुणे असं सरकत सरकत पुढे सरकणार. कोकणानंतर पावसाचा जोर जो आहे तो विदर्भात थोडासा टिकून असला तरी राज्याचा मध्यवर्ती भाग जो आहे, मध्यवर्ती म्हणजे मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे म्हणजे अहिल्यानगरचा काही भाग, त्याचबरोबर मराठवाड्यातला काही भाग, उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे, तर यामध्ये पावसाची उघडीप स्पष्टपणे दिसेल. शेतकऱ्यांनी या काळात पिकांना पाणी देण्याची पर्यायी व्यवस्था करावी असा सल्ला दिलेला आहे. आता तुमच्या मनात पुन्हा तोच प्रश्न येईल की विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा केव्हा सुरू होणार, या कोरड्या हवामानाचा शेवट कधी होणार, हवामान विभागाचा नवीन काय अंदाज आला? चिंता करू नका, या तारखेबद्दल देखील सविस्तर माहिती पुढे आहे. आता एक आनंदाची बातमी सगळ्यात महत्त्वाची आलेली आहे. आता शेतकऱ्यांना पाऊस बंद होणार हे तर समजलं होतं, पण पाऊस केव्हा सुरू होणार याविषयी 2-3 तारखांचा अंदाज त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. काही तारखा या 4-5 दिवसानंतरच्या आहे, काही तारखा 10-12 दिवसानंतरच्या आहे. आता जुलैमध्ये वातावरण पुन्हा एक कलाटणी घेणार आहे, एक असा बदल करणार आहे की ज्यामुळे विदर्भातून पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण तयार सुरुवात होऊ शकते. बंगालच्या उपसागरात एक परत नवीन प्रणाली सुरू होऊन अरबी समुद्रातील थांबेल आणि बंगालच्या उपसागरातून एक नवीन प्रणाली हळूहळू महाराष्ट्राच्या दिशेने सरकायला सुरू होईल आणि या बदलाचे परिणाम दिसू लागतील एका तारखेपासून. विशेष एक तारीख देण्यात आली आहे. पूर्ण विदर्भ, महाराष्ट्राचा काही भाग, दक्षिण कोकणात पावसाच्या सरी पुन्हा एकदा हजेरी लावतील. या परतीच्या पावसाचा पहिला टप्पा असणार आहे. असं सांगते की हे ढग हळूहळू दूर होत आहे, पाऊसच बंद होणार, पण एक मोठं संकट येणार हे जरी खरे असलं तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही आता दिसू लागलाय. आता ती तारीख ज्याची आतुरतेने लोक वाट पाहत आहे ती कोणती तारीख आहे की ज्यानंतर पावसाची विश्रांती थांबणार आहे? तर साधारणपणे एक अंदाज वर्तवलाय की 17 आणि 18 जुलैपासून एक विशेष बदल त्या ठिकाणी वातावरणात होणार आहे आणि विदर्भातून पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यानंतर 19 जुलैपर्यंत पूर्ण राज्यभरात म्हणजे पूर्व विदर्भ, मराठवाडा, कोकणातील काही भाग, मध्य महाराष्ट्रातला काही भाग यामध्ये हळूहळू ढग जमायला सुरुवात होतील आणि 20 जुलै राज्यात पुन्हा एकदा सार्वत्रिक आणि मुबलक पावसाला सुरुवात होण्याचे संकेत आहे. 20 जुलै ही तारीख लक्षात ठेवा. या तारखेनंतर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या सर्वच विभागामध्ये पावसाचा जोर वाढेल. शेतकऱ्यांना हवा असणारा, पिकांना जीवनदान देणारा पाऊस परतणार आहे. त्यामुळे विश्रांती घेतलेला पाऊस केव्हा सुरू होणार या प्रश्नाचं उत्तर 20 जुलै हा हवामान विभागाचा नवीन अंदाज आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा घेऊन गेलाय. पण त्याआधी मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, रायगड, परभणी या जिल्ह्यामध्ये मधल्या काळातही पावसाचं प्रमाण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता कोणतं मोठं संकट आहे हे विशेषतः त्या 16 जिल्ह्यांमध्ये? तर संकट म्हणजे काय की तुमच्या पिकांना पाण्याची टंचाई भासू शकते, पिकांच्या मानाखाली पडू शकतात, उत्पादन घटण्याची दाट शक्यता आहे, काही ठिकाणी दुबार पेरणी करावी लागू शकते. तर हेच ते मोठं संकट आहे. काही ठिकाणी चाऱ्याचा प्रश्न निर्माण होईल, काही ठिकाणी जनावरांना पाणी पाजणं अवघड होईल, काही ठिकाणी उष्माघात होऊ शकतो. तर अशा प्रकारचं संकट येणार आहे. तर आपण सावध राहायचं आहे, आहे ती पूर्वतयारी करून घ्यायची, कारण की फक्त 8 ते 10 दिवसाचा प्रश्न आहे. त्यानंतर पाऊस पुन्हा एकदा त्याच वेगानं सुरू होणार आहे. आपण आशा करूया की ही विश्रांती लवकरात लवकर संपूयात आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सर्वदूर पावसाला सुरुवात होऊया. तर तुम्हाला कसा वाटला अंदाज कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.